नमस्कार, स्वागत आहे आपलं दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सुरुवातीलाच उद्या 28 जूनची हवामानची अपडेट आली आहे. ही अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. उद्या कोकणातील सर्व जिल्ह्यात अतिवृष्टी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच मुंबई उपनगर काही भागात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच पालघरमध्ये देखील मुसळधार पाऊस होईल. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस होईल. तसेच संभाजीनगर, अहमदनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस होईल, कारण हा पाऊस भाग बदलत पडत आहे. तसेच जालना, बीड, सोलापूर, धाराशिव, हिंगोली, परभणी, वाशिम, लातूर, नांदेड या जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. बार्शी तालुक्यात पावसाची शक्यता आहे. जरा वारे थांबले तर पावसाची शक्यता नाही. तर टीम सध्या बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असून त्यामुळे राज्यातील पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, अहमदनगर या जिल्ह्यात वारे वाहण्याची शक्यता असल्यामुळे जिल्ह्यातील दिलेल्या अंदाजात बदल होऊ शकतो, हे लक्षात ठेवा. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.